समजा मी तुमच्याकडे आलोय, जसं तुम्ही म्हणता की रेरा असणं गरजेचं आहे, पण हे रेरा असण्यासाठी काहीतरी कागदोपत्री असेल किंवा त्याच्यासाठी आणखी कुठले कुठले डॉक्युमेंट्स असतात ते प्रत्येक एका सर्वसामान्य माणसाने घर घेताना तपासले पाहिजेत.
बरोबर. बघा, घर घेताना पहिलं तर तुम्ही ज्या प्रोजेक्टमध्ये घर घ्यायचं आहे त्या डेव्हलपरची तुम्हाला हिस्ट्री माहिती पाहिजे. त्या डेव्हलपरनी आधी जे प्रोजेक्ट बनवले ते टाईमली पोझिशन दिलेले आहेत का, प्लस त्याचे जे प्रोजेक्ट आहेत ते कुठल्या लोकेशनला आहेत, म्हणजे तुम्हाला त्याची हिस्ट्री तुम्हाला ही गुगलवरती चेक करणं गरजेचं आहे. जर तुम्हाला तितकं नॉलेज नसेल त्यासाठी मी प्रत्येक वेळेस सांगतो की प्रॉपर्टी कन्सल्टंट महत्त्वाचं आहे. कारण कसं आहे, आता मी माझंच उदाहरण जर सांगायचं झालं, मी रेरा ऑथराइज प्रॉपर्टी कन्सल्टंट आहे आणि सोबतच मी के डी आर एचा म्हणजे कल्याण डोंबिवली असोसिएशनचा कमिटी मेंबर आहे. तर आम्ही आमच्यासोबत आम्ही ज्या प्रोजेक्टसोबत जोडले जातो, ज्या डेव्हलपरसोबत जोडले जातो, आम्ही क्वालिटी चेक करतो. म्हणजे एखादा प्रोजेक्ट समजा डोंबिवलीमध्ये आला आहे, कल्याण डोंबिवलीमध्ये आला आहे, तर तो प्रोजेक्ट जर आम्हाला संलग्न करून घ्यायचा आहे तर आम्ही त्या डेव्हलपरची क्वालिटी चेक करतो.
हं.
बाबा ब्रँड व्हॅल्यू काय आहे, मार्केटमध्ये या डेव्हलपरचं नाव काय आहे, किंवा टाईमली पोझिशन आहे का, क्वालिटी कन्स्ट्रक्शन कसं आहे, अम्युनिटीज वाईज कसं आहे, या सगळ्या गोष्टी आम्ही चेक करतो. नंतरच आमच्या ग्राहकांना तो प्रोजेक्ट आम्ही सजेस्ट करतो.